आता महाराष्ट्रात एस टी प्रवाशांसाठी मोठी बातमी आलेली आहे. तिकीट दरात सवलतीसाठी नवा नियम लागू करण्यात आला आहे. काय करावं लागणार आहे पहा सविस्तर या बातमीमध्ये. सर्व आगारांमध्ये यासाठी नोंद मोहीम सुरू होणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या बस प्रवासातून प्रवास करताना सवलतीस पात्र ठरणाऱ्या प्रवाशांनी आता नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड म्हणजे एन सी एम सी वापर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बनावट आधार कार्ड वापर करून प्रवासी मोठ्या प्रमाणात सवलतीचा लाभ घेत असल्याचे लक्षात आल्यानंतर महामंडळाने स्मार्ट कार्डची घोषणा केली होती. महामंडळाच्या सूचनेनुसार सवलतधारकांनी स्मार्ट कार्डसाठी सशुल्क नोंदणी केली. प्रत्यक्षात अनेक ठिकाणी या प्रकल्पाचा गोंधळ उडाला. पैसे भरूनही कार्ड न मिळणे, कार्डमध्ये रिचार्ज न होणे, आरोग्य कार्ड येणे अशा तक्रारीमुळे हा प्रकल्पच बरगला. आता स्मार्ट कार्ड ऐवजी N C M C card सवलतधारकांना खरेदी करावे लागणार आहे. ही केवळ तांत्रिक सुधारणा नसून प्रवाशांच्या विश्वासाला डिजिटल बळ देणारे पाऊल आहे. सवलतींची अचूक नोंद, पारदर्शक प्रतिपूर्ती आणि रोखविरहित व्यवहार या तीन गोष्टी कार्डद्वारे शक्य होणार आहे. प्रकल्पासाठी महामंडळाने इबिक्स टेक्नॉलॉजी लिमिटेड आणि एन एस डी एल पेमेंटसह बँक यांच्याशी करार केला आहे. शालेय व तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या सरळ क्रमांशी जोडलेले कार्ड राहणार आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला, अमृत पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, सर्वसाधारण ज्येष्ठ नागरिक आणि महिला प्रवाशांना आधार क्रमांक संलग्न कार्ड, दिव्यांग प्रवाशांना यू डी I D क्रमांक जोडून कार्ड देण्यात येईल. पुरस्कार्थी पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, अधिस्वीकृतीधारक पत्रकार आणि राज्यस्तरीय पुरस्कार विजेत्या सवलतधारकांना स्थानिक विभागीय कार्यालयातील आगारामार्फत कार्डाचे वितरण करण्यात येईल. जुन्या स्मार्ट कार्डावर पन्नास रुपयांची सूट असणार आहे. जुन्या स्मार्ट कार्डावर पन्नास रुपयांची सूट, नवे N C M C card एकशे नव्याण्णव रुपये, जुने स्मार्ट कार्ड जमा केल्यास एकशे एकोणपन्नास रुपये परत मिळणार आहे. कार्डामध्ये शंभर रुपयांचा रिचार्ज, पन्नास रुपयांच्या पटीत रिचार्जची सोय करण्यात आली आहे. वाहकांच्या ई टी I am machine, अधिकृत संकेतस्थळ, मोबाईल ॲप किंवा नियुक्त एजंटमार्फत रिचार्जची सोय उपलब्ध करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक, महिलांच्या नोंदणीसाठी एस टी स्थानकावर तीन हजार एजंटची नियुक्तीही करण्यात येणार आहे. Bureau report, Mandal news, Amravati.